कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बंदीनंतर आता पुन्हा पर्यटकांची पावले रायगडमधील समुद्रकिनाऱ्यांकडे वळली आहेत. श्रीवर्धन व दिवेआगारच्या स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि पर्यटनात्मक दृष्ट्या विकसित असलेल्या निसर्गरम्य मनमोहक सागर किनाऱ्याला पर्यटकांची आता मोठी पसंती मिळते. जगभरातील पर्यटकांना येथील सागर किनारे आकर्षित करतायत. सुट्टीच्या दिवशी मुंबई, पुणे, ठाणे आणि राज्यभरातील पर्यटक मौजमस्तीसाठी मोठ्या संख्येने येथे दाखल झालेत. पर्यटकांच्या वाढत्या ओघामुळे स्थानिक व्यावसायिकांना देखील रोजगार मिळतोय. घोडागाडी, बोटिंग, मोटरसायकल राईडचा आनंद देखील पर्यटक लुटतायत. काल रविवार सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक दिवेआगार समुद्रकिनाऱ्यावर दाखल झाले होते. येथील व्यावसायिकांना देखील पुन्हा चालना मिळाली असून तीन महिने बंद असलेले किनाऱ्यावरील व्यवसाय पुन्हा एकदा बहरलेले पाहायला मिळत आहेत.
श्रीवर्धन समुद्र किनारा हा अ, खूप सुंदर समुद्र किनारा आहे आणि जे डेव्हलपमेंट आहे ते आपल्या दुसऱ्या कुठल्या बीचला बघायला मिळणार नाही. आणि श्रीवर्धन तालुक्यात विशेष करून हरिहरेश्वरला दक्षिण काशी म्हणतात किंवा आपलं जे दिवेआगार आहे तिथं अतिशय अप्रतिम बघण्यासारखी सुंदर देखावे आहेत, बीच आहेत, मंदिर आहेत, त्यामुळे सर्वांनी आनंद घ्यावा. आणि आता बीच हा बंद होता तीन चार महिने, आता चालू झाल्यामुळे सर्व पर्यटकांमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि बीचवर हळूहळू पर्यटक वाढत आहेत आणि अशीच संख्या अ, मोठ्या प्रमाणात दिवाळीमध्ये वाढत जाईल सुट्ट्यांच्या काळात.
सूरज, आम्ही आमचा मित्रांचा ग्रुप आहे, आम्ही पुण्यावरून आलो आहे आणि विकेंड खूप जास्त चांगल्या पद्धतीने एन्जॉय होतो आहे. हा समुद्रकिनारा फार सुरेख आहे आणि पावसानंतर इथं आल्यानंतर जी मजा आहे ती फारच वेगळी आहे. इथे छान प्रकारचे मासे भेटत आहेत आणि निसर्ग जो आहे तो अप्रतिम आहे, इंटॅक्ट आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही पण या आणि एन्जॉय करा.
आम्ही साधारण म्हणजे दिवाळीनंतर पर्यटक चालू होतात आणि गेले सतत आठ आठ ते नऊ महिने या ठिकाणी पर्यटक अगदी पुणा, अहमदनगर, मुंबईवरून जे पर्यटक येतात त्यांना हा जवळजवळ सातशे वीस किलोमीटर आपला मुंबई गोवा समुद्रकिनारा पट्टा आहे. पण हा श्रीवर्धनमध्ये आत्ता दोन हजार नऊमध्ये आदर आदरणीय सुनील तटकरे साहेब जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा हा ह्या कामाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली आणि जवळजवळ हा बाराशे मीटर मीटरचा सुशोभीकरण केलेलं आहे. आणखीन जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर जीवनापरत आणि इकडे तरीच्या टोकापरत हा जर सुशोभीकरण झालं तर या पर्यटकांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दहा पटीने वाढ होईल. जे आता चार ते पाच टक्के आहे ते दोन दहा ते पंधरा टक्के पर्यटक येतील आणि या पर्यटकांसाठी जो तीन महिने जो हा बंद असतो पावसाळी, त्याच्यासाठी जी शासकीय शासकीय जी जागा जी काय उपलब्ध असेल तिथं छोटे मोठे स्टॉल जर शासनाने भाडेतत्वावर करून दिले तर ते पावसाळीसुद्धा पर्यटक ह्या पा पावसाळ्यामध्ये चालू राहतील. आणि या ठिकाणी अधिक पर्यटन वाढायचे असेल तर दक्षिण काशी हरेश्वर इथून सतरा अठरा किलोमीटर एकोणीस किलोमीटर आहे आणि हा पुढे जो दांडा ते कुरवडा जर हा ब्रिज झाला झाला आणि तो आणि तसेच केळशी वेळास ते केळशी हा ब्रिज झाला. मानकोटचं प्र ब्रिजचं काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे. त्याच्यासाठी आदरणीय तटकरे साहेबांचे खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत. तो झाला तर ह्या पर्यटन आणखी रोजचे हजारो प पर्यटक या ठिकाणी येतील आणि पर्यटनच्या वाढल्यामुळे इथल्या स्थानिक लोकं जे आहेत त्यांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळेल. आता जवळजवळ आठशे ते हजार इथे आमचे स सर्वांच्या राहण्याची सोय, जेवणाची सोय केली जाते. हजार ते हजार जवळजवळ पर्यटन स्थळं या ठिकाणी आहेत.